आंदोलन करण्यात येत आहे. इथे काय कारण होतं, कशा मागचं कारण आहे, कोण आहे आरोपी आणि कोणाची हत्या करण्यात आली, काय सांगा?
स्वर्गीय अतुलजी पाटील, अतुल तुळशीराम पाटील या ठिकाणी पिपळा ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि मागील अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये ते काम करत आहेत. काम करण्यामध्ये एकदम प्रामाणिक माणूस, गोरगरिबांकरता धावणारा, जात पात पंथ याच्या पलीकडे जाऊन काम करणारा, चोवीस घंटे लोकांसाठी मदत करणारा, परिवाराला सोडून पाच वर्षाचे त्याचा आज मुलगा आहे, त्या पाच वर्षाच्या मुलगाची काळजी न करता, परिवाराची काळजी न करता लोकांसाठी चोवीस घंटे धावणारा माणूस. आणि अशा माणसाच्या काल रात्री दोन ते सव्वा दोन वाजता या आरोपींनी घात केला. ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी आता उभे आहो, बोलत आहो, याच ठिकाणी त्या एका लहान मुलाला त्याच्या गाडीवर बसला होता, त्या गाडीवरून उतरून त्याच्या गाडीवर आरोपी बसला आणि आरोपींनी थोडं दूरपर्यंत त्याला चालायला सांगितलं की मला काही बोलायचं आहे आणि चालत्या गाडीमध्ये त्याला घाव मारला मानेवर आणि घाव मारल्यामुळे त्याची शक्ती आणि ताकद थोडी कमी झाली, परंतु त्याने पण स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये मग नंतर तो तिथपर्यंत धावला. पडण्याच्या परिस्थितीमध्ये याने मागून जाऊन त्याला सतत असा डोकं पकडून पंचवीस घाव मरेपर्यंत पंचवीस घाव मारले. त्यानंतर या ठिकाणी मी पोहोचलो, लगेच चार सहा मिनिटांमध्ये मी या ठिकाणी पोहोचलो आणि आमच्या काही लोकांनी डॉक्टर जावेदकडे घेऊन गेले. तिथून ॲम्ब्युलन्सद्वारा आम्ही मॅक्स हॉस्पिटलला नेलं, परंतु मॅक्स हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की हे आता राहिलेले नाहीत, हे मरण पावलेले आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जी भूमिका या स्थानीय ठिकाणी आमच्या परिसरामध्ये अशी कधीही भूमिका झाली नाही. या ठिकाणी सर्व समाजाचे सर्व जातीचे लोक चांगल्या पद्धतशीर आणि राहतात, निवास करतात, परंतु या ठिकाणी जी हत्या केली हे राजकीय सूडबुद्धीने हत्या केली. त्यांनी ग्रामपंचायतच्या मागं मॅटर उचललं होतं आणि त्या मॅटर उचलल्यामुळे काही लोकांना केसेस लागल्या, काही लोक फिरा फरार आहेत, काही लोकांना आज बेलची आज तारीख आहे. अशा परिस्थितीमध्ये सूडबुद्धीने सुपारी देऊन, पैशाची सुपारी देऊन या लोकांनी अतुल पाटीलचा खून केला. आम्ही लोक या लोकांना सोडणार नाही जोपर्यंत या लोकांना फाशी होत नाही. ती केस फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये, अतुलच्या मर्डरची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जोपर्यंत चालणार नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही निश्चितपणे करणार आहोत. या आंदोलनाला मोठं रूप येणार आहे. या आंदोलनामध्ये आमचे स्थानीय नेते, या सावनेर विधानसभाचे विद्यमान आमदार माननीय आशिषजी देशमुख सुद्धा आता थोड्या वेळात या ठिकाणी येत आहे. आमचे नेते राजीवजी पोद्दार सुद्धा या ठिकाणी येत आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष मनोहरजी कुंभारे या ठिकाणी येत आहे, रामरावजी या ठिकाणी येत आहे. अनेक लोक आता या ठिकाणी येणार आहेत आणि येऊन सर्व लोक आपली आपली भूमिका या ठिकाणी मांडणार आहे. आमचा एकच उद्देश आहे, अतुल पाटीलच्या निर्दयी खून करणाऱ्या माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तोपर्यंत आमची लढाई चालणार आहे. असं
हत्या घडवण्यात आलेली आहे, याच्या मागचं काय कारण होतं, मुख्य कारण काय होतं आणि त्यांना घरून कोणी बोलवलं बोलवलं होतं दोन वाजता जवळपास, काय सांगा?
दहा वाजतापासून, कारण का तो मान्य बावनकुळे साहेबांची जिल्हा नियोजनमध्ये मीटिंग होती, आमचे काही स्थानीय प्रश्न होते पिपळा, दहेगाव आणि इतर ठिकाणचे, तर त्या प्रश्नाच्या संबंधामध्ये आम्ही जिल्हा नियोजनमध्ये माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना भेटण्याकरता आम्ही तिथे गेलो. पाच साडेपाच वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी होतो. साहेबांचे पुढील कार्यक्रम नंतर पुढे होते. साडेपाच वाजता आम्ही तिथून निघलो, सहा सव्वा सहाला या ठिकाणी पोहोचलो, दहेगाव रंगारीला पोहोचलो आणि त्यानंतर मला सुद्धा लगेच कळमेश्वरचा कार्यक्रम आटपून पुन्हा बावनकुळे साहेबांना आम्ही काही विषयावर भेटण्याकरता रात्री दहा वाजता गेलो. माझ्या रात्रीत सुद्धा तुलसी बोलणं झालं आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जो प्रश्न आता विचारला का बा कसा घात झाला, कसा खून झाला, ते खून करण्याचे एकच कारण आहे, ग्रामपंचायतीच्या अनियमिततेच्या संबंधात, लेआउटच्या संबंधात जे गुन्हे दाखल झाले त्या गुन्हे दाखल झाल्यामुळे कोर्टामध्ये केसेस सुरू आहे. काही लोकांना केसेस, चार लोकांवर केसेस दाखल झाला, त्यामधून काही लोक अजूनही दोन लोक फरार आहेत. त्याची बेल अप्लिकेशनचा निर्णय आज आहे. अतुलनी हायकोर्टामध्ये या लोकांची बेल मिळू नये, निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, त्यानंतर या लोकांना जामीन द्या अशी पिटिशन सुद्धा अतुल पाटील यांनी टाकली होती. आणि या सर्व गोष्टीला चिडून या सर्व गोष्टीला चिडून निश्चितपणे या लोकांनी अतुलचा घात केला. तो अतुल हॉटेलमध्ये एका मुलासोबत बाजूला बसला होता. त्याने स्वप्नातही विचार केला नसेल की बा मला कोणीतरी माझ्या खून करेल. एकटा रात्र दिवस फिरणारा माणूस, परंतु त्याच्या पाणीवर कोणीतरी होतं. आरोपी वाढण्याची फार मोठी शक्यता आहे. दोन आरोपींना अटक झालेली आहे, एक कुंभलकर आणि एक कोकोटे, हे दोन आरोपींना अटक झालेली आहे.
जामिनी वादविवादवर आहेत काय?
निश्चितपणे चार ते पाच आरोपी असण्याची संभावना आहे, कारण की यांचे जे प्लॅनिंग ठरलं हे प्लॅनिंग काही एकट्याने दोन माणसं ठरवणार नाही. निश्चितपणे चार ते पाच आरोपी याच्यामध्ये मिळतील. पोलीस तपास सुरू आहे. पोलीस तपास परिवारामध्ये परिवारामध्ये त्याची पत्नी आहे, पाच वर्षाचा मुलगा आहे, भाऊ आहे, आई वडील आहे आणि पाटील परिवार फार मोठा परिवार आहे या पिपळ्यामध्ये. पाटील परिवार म्हटलं म्हणजे आज तीस ते पस्तीस पर्सेंट परिवार आहे.
पाटील.
परिवार निश्चितपणे पाटील परिवाराच्या दुःखामध्ये निश्चितपणे सहभागी आहे, कारण का तो मुलगाच होणार होता. चोवीस घंटे एकामेकासाठी धावणारा माणूस होता तो. तुम्ही रात्री फोन करा ना, रात्री असाच चालला जायचा, कोणाला दवाखान्यात घेऊन जाणे, मेवोला नेणे, मेडिकलला नेणे, काही अडीअडचणी आल्या, पोलीस स्टेशनचे काही काम आले, धावत चालला जायचा तो. म्हणजे एवढा होणार होता की तो त्याच्या तोंडातून कधी नाही सुद्धा निघत नव्हतं. सर्वांना हो म्हणून आपल्या सर्वांची मदतीची भूमिका घेत होता, असा सर्वांच्या आवडता.
एकटा पिपळा नाही तर पिपळा, दहेगाव, khaprakheda, वलनी आजूबाजूच्या परिसरामध्ये तो सर्वांच्या आवडता होता. त्याचं काम गोड होतं आणि त्या गोड माणसासोबत या हरामखोर लोकांनी घात केला. या हरामखोरांना आम्हाला सोडायचं नाही. यांना फाशीची शिक्षा होतपर्यंत आम्ही सोडणार नाही.